नमस्कार. मी अनेकदा सांगत असते की भारतातलं दैनंदिन जीवन आणि आयुर्वेद शास्त्र हे अगदी अविभाज्य आहे. आपल्या पूर्वजांनी खूप कल्पकतेनं आयुर्वेदाला आपल्या दिनचर्येत सामावून घेतलेलं आहे. फक्त अतिपरिचयात अवज्ञा म्हणतात ना, तसं आपल्याला बऱ्याच गोष्टींमागचं सायन्स किंवा लॉजिक माहीत नसतं आणि त्यामुळे त्याचं महत्त्व लक्षात येत नाही. आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा कितीतरी सोप्या आणि तेवढ्याच इफेक्टिव्ह औषधांचा समावेश अगदी आपसूक झालेला आहे. तुम्हाला ही औषधं माहिती आहेत का? एक मिनिट व्हिडिओ पॉज करा आणि आठवा बरं, आपल्या घरात कोणकोणती औषधं असतात. आज आपण हेच पाहणार आहोत की प्रत्येकाच्या घरात असलेली महत्त्वपूर्ण औषधं आणि त्यांची माहिती, त्यांचे आयुर्वेदानुसार गुणधर्म, त्यांचे महत्त्वाचे उपयोग. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कशी वापरता येतील त्याविषयी चर्चा करत असतो. आपले सण, वार, संस्कृती, खाण्यापिण्याच्या पद्धती सगळ्यांमध्ये फार सुंदर योजना केल्या आहेत, ज्या योगे आपलं स्वास्थ्य उत्तम राहावं आणि व्याधी झालेच तर लवकर बरे व्हावे. प्रत्येक घरात एक तिखट मिठाचा डबा असतो. त्यातले बरेच घटक असे जे तत्काळ उपयोगी पडतात. त्यामध्ये काय असतं तर मोहरी, हळद, हिंग, मेथ्या, धणे, जिरे अशी औषधी द्रव्य असतात. याशिवाय आलं, लसूण, गवती चहा अशा काही वनस्पती सुद्धा प्रत्येकाच्या घरात असतात. ही सगळी औषधं आहेत ना, ती कडवट किंवा तिखट चवीची असतात आणि अन्नपचनाला मदत करणारी म्हणजे अग्निदीपन आणि पाचन करणारी आहेत. त्यातली काही महत्वाची औषधं आज आपण विस्तारानं पाहूया. पहिलं, हळद. कर्क्युमिनमुळे हिला पिवळा रंग येतो. यामध्ये व्हिटॅमिन ए सुद्धा भरपूर असतं. म्हणूनच हळदीला म्हणतात कांचनी किंवा वर्ण्या, म्हणजे वर्ण, त्वचा सुंदर करणारी. हे एक उत्तम सौंदर्य प्रसाधन औषध आहे, त्वचेसाठी अतिशय उपयोगी. सगळ्याच तिखट पदार्थांमध्ये आपण हळद वापरतो. ती फक्त रंगासाठी नाही तर ती चव वाढवते. पचनाला आवश्यक असणारे जे पाचक स्राव आहेत ते त्यामुळे चांगले सिक्रेट होतात. कफ आणि वात हे दोन दोष कमी करणारी आहे, म्हणून सर्दी खोकला झाला की हळद दूध किंवा हळद सुंठ यांचा वापर केला जातो. ही रक्तस्तंभक आहे, म्हणून कापलं भाजलं की लगेच आपला हात हळदीकडे वळतो. त्याचबरोबर जंतुघ्न आहे, म्हणून बाहेरून लावण्यासाठी आणि पोटातून घेण्यासाठी सुद्धा हळद खूप उपयोगी आहे. या हळदीच्या जंतुघ्न गुणाचं पेटंट अमेरिकेने घेतलं आणि त्याविरुद्ध रघुनाथ माशेलकर या महान भारतीय शास्त्रज्ञांनी अथक लढा दिला आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयात हे सिद्ध केलं की भारतामध्ये जंतुघ्न म्हणून हळदीचा वापर अनेक शतकांपासून चालू आहे आणि हा लढा भारतानं जिंकला.
हळद अँटीबायोटिक, अँटीसेप्टिक, अँटी डायबेटिक आहे. हिवाळ्यात ताजी हळद मिळते, त्याची भाजी पण खूप छान लागते. राजस्थान, गुजरात सारख्या खूप थंड प्रदेशात हिवाळ्यामध्ये उष्णता वाढावी आणि वात कमी राहावा म्हणून ही भाजी खाल्ली जाते. त्याचा हाडांना, सांध्यांना खूप छान उपयोग होतो. आता घटक नंबर 2, तो आहे ओवा. यामध्ये एक उडनशील तेल असतं, त्याला म्हणतात थायमॉल आणि यामुळेच ओव्याचा विशिष्ट एक तीव्र असा वास येतो. ओवा अग्निदीपन, पाचन करणारा तर आहेच आणि वाताचं अनुलोमन करणारा, म्हणजे जर पोटफुगी झाली असेल तर वात योग्य दिशेनं निघून जावा म्हणून ओव्याचा उपयोग होतो. हा शूल कमी करणारा म्हणजे पोटदुखी किंवा कुठल्याही वेदना कमी करणारा आहे. कफ आणि वाताचा नाशक आहे, म्हणून पोटदुखी, अजीर्ण, जंत किंवा गॅसेस झालेले असतील तर भाजलेला ओवा चावून खावा किंवा 1 कप पाण्यात 1 चमचा ओवा उकळून प्यावा, त्याने सुद्धा खूप फायदा होतो. सर्दी, खोकला, कफ किंवा डोकेदुखी झाली असेल किंवा सायनस असेल तर ओव्याच्या गरम पुरचुंडीनं चेहरा आणि डोक्याला शेक द्यावा, त्यामुळे कफ वितळतो, चोंदलेलं नाक किंवा सायनस कमी व्हायला मदत होते. आपल्या Arham Ayurvedच्या अमृतधारा या अगदी लोकप्रिय औषधामध्ये सुद्धा ओवा सत्व म्हणजे प्युअर थायमॉल वापरलं जातं. अगदी 1 थेंब अमृतधारा जर पोटातून घेतलं तरी अपचन, पोटदुखी, सर्दी, कफ कमी होतो. अगदी नुसत्या वासानं सुद्धा डोकेदुखी कमी होते. आता आपलं औषध नंबर 3, ते आहे जिरं. अग्निदीपन, पाचन करणारं, वातानुलोमन आहे, म्हणजे शरीरातील वाताची गती आणि दिशा योग्य ठेवण्यासाठी उपयोगी आहे. याला सुद्धा वेदनाहर म्हटलंय, म्हणजे पोटातला शूल किंवा वातामुळे होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी फार इफेक्टिव्ह आहे जिरं. सगळ्या मूत्रविकारांमध्ये जिऱ्याचं पाणी घेतलं तर फायदा होतो. शिवाय हे दाहशामक आहे, म्हणजे उन्हाळी किंवा शरीरात वाढलेली उष्णता कमी करणारं आहे. अपचन झालं असेल, त्यामुळे जर उलटी जुलाब होत असतील तर लिंबू सरबतामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून दिली तर पचन सुधारतं, उलटी जुलाब सुद्धा कमी होतात. याचबरोबर याला म्हटलंय गर्भाशय शोधन आणि म्हणूनच बाळंतिणीच्या औषधामध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. यामुळे गर्भाशयाची शुद्धी होते आणि आईचं दूध वाढण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. त्वचा रोगांमध्ये सुद्धा जिऱ्याचा छान उपयोग होतो. जिऱ्याचा काढा करून त्यानं आंघोळ करावी असा काही त्वचा रोगांमध्ये उल्लेख आहे. किंवा जिऱ्याचा लेप करून जिथे खाज येते तिथे लावल्यामुळे खाज सुद्धा कमी होते. आता आपला औषध नंबर 4, ते आहे मेथी. ही चवीनं कडू आहे आणि गुणानं उष्ण असते. आपल्या रोजच्या आहारामध्ये कडू चवीचा समावेश फारच कमी वेळा होतो. खरं तर आयुर्वेदानुसार सर्व रसाभ्यासो आरोग्यकराणाम श्रेष्ठ हा, म्हणजे सगळ्या चवींचा समावेश हा आरोग्याचं रक्षण करण्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ सांगितलेला आहे. म्हणून अशी कडू द्रव्य आपल्या आहारात ऋतूनुसार किंवा प्रकृतीनुसार मधून मधून समाविष्ट करायला हवीत.
मेथी पाचक आहे, अग्निदीपक आहे, वात कमी करणारी आहे. म्हणूनच कढीमध्ये किंवा डाळीमध्ये फोडणी करताना अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकावे, म्हणजे दही किंवा कढी बाधत नाही आणि डाळ पचायला मदत होते. आमवात किंवा सांधेदुखीमध्ये मेथी आणि सुंठ कोमट पाण्याबरोबर घेतली तर वेदना कमी होतात. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू बलदायक आणि पौष्टिक असतात. कंबरदुखी किंवा अशक्तपणा, स्त्रियांचे बरेच विकार यामुळे कमी होतात. सध्या मधुमेही रुग्णांची संख्या खूप वाढते. अनेक मधुमेही पेशंट्स रोज एक चमचा भिजवलेली मेथी उपाशीपोटी खातात, त्यामुळे रक्तातली साखर कमी राहायला मदत होते. आपलं पुढचं औषध ते आहे धणे. मसाल्याचे बाकी पदार्थ गुणानं थोडे उष्ण आहेत, पण त्यांचा बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्या तिखट मिठाच्या डब्यामध्ये धणेपूड नक्की असते. धणे थंड आहेत, पित्तशामक आहेत. उन्हाळ्यामध्ये इतर मसाल्यांपेक्षा धण्यांचा वापर जास्त करावा, कारण ऋतूनुसार आपल्या स्वयंपाकाच्या पद्धतीमध्ये किंवा पदार्थांमध्ये थोडेफार बदल करायलाच हवे आणि त्याचंच हे एक उदाहरण. धणे रक्तविकार, पित्तविकार, मूत्रविकार कमी करणार आहेत. यामुळे सूज कमी होते किंवा उन्हाळ्यात वाढलेली उष्णता कमी होते, उन्हाळी कमी होते. यासाठी धणे भिजवलेलं पाणी प्यायला द्यावं. उन्हाळ्यात होणारा उलटीचा किंवा पित्ताचा त्रास धण्यांमुळे कमी होतो किंवा जुलाब होत असतील तर तेही कमी होतात. हे तृष्णाशामक म्हणजे तहान कमी करणारे आहेत. नेत्रविकारांमध्ये खूप फायदेशीर आहेत. याचा काढा करावा आणि त्यानं नेत्रधावन किंवा आयकपमध्ये घेऊन त्याने डोळे धुवावे किंवा याच्या काढ्याच्या पट्ट्या डोळ्यांवर ठेवाव्या. दही पित्तवर्धक असल्यामुळे त्यात नेहमी धणेपूड घालायचा संदेश आयुर्वेदानं दिलाय, ज्यामुळे पित्त वाढणार नाही, शरीरातील उष्णता कमी होईल. तर ही एक बहुगुणी औषधी आहे आणि फार खुबीने याचा समावेश आपल्या रोजच्या आहारात केलेलाच आहे. आता सहावा पदार्थ तो आहे हिंग. हिंग हा एका झाडाचा चीक किंवा निर्यास आहे. याची लागवड काबूल किंवा अफगाणिस्तानमध्ये होते. याच्या खूप जाती असतात आणि त्यानुसार त्याचे गुणधर्म सुद्धा बदलतात. पण साधारणपणे प्रत्येक हिंग असतो तो गुणानं उष्ण असतो. वात आणि कफ या दोन दोषांचा नाश करणारा, अग्निदीपन पाचन करणारा आहे. याला रुचीकारक म्हटलंय, म्हणजे अन्नाची चव वाढवणारा. तसंच हा गुणानं तीक्ष्ण आहे, चवीनं कडू आणि तिखट आहे. हा कृमीनाशक आहे, अगदी उत्तम. सगळ्या प्रकारची बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शन्स यामुळे कमी होतात. पोटात झालेले जंत कमी होतात. पोटात गॅस झाल्यामुळे पोट दुखत असेल तर हिंग गरम करून त्याचा लेप लावला तर पोट मोकळं होतं, वेदना कमी होतात. विशेषतः लहान मुलांमध्ये हा एक फार चांगला उपाय आहे, पोटावर हिंगाचा लेप लावणं. तसंच मुलांमध्ये जर खूप कफ झाला असेल, छाती भरली असेल तर गरम हिंगाचा लेप लावला तर कफ पडून जातो. हिंग पचनासाठी इतका चांगला असल्यामुळे जे जड पदार्थ आहेत ज्यामुळे पोटात गॅसेस होऊ शकतात अशा सगळ्या पदार्थांमध्ये आपण हिंगाची फोडणी देतो. जसं डाळी आहेत किंवा कडधान्य आहेत त्यामध्ये शिजवतानाच आपण चिमूटभर हिंग टाकलं तर हे पदार्थ पचायला हलके होतात, त्यांचा त्रास होत नाही किंवा त्यामुळे वात वाढत नाही.
म्हणजेच हे सगळे पदार्थ फक्त चवीसाठी नसून पचनासाठी मदत करणारे, आपल्या आरोग्याचं रक्षण करणारे आहेत, हे या चर्चेवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. असेच आपले आणखी मसाल्याचे पदार्थ आहेत, म्हणजे लवंग, मिरी, दालचिनी किंवा वेलची, तमालपत्र असे खूप आहेत आणि यांचे सुद्धा खूप गुण आहेत. तुम्हाला या मसाल्याच्या सगळ्या पदार्थांची माहिती घ्यायला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण त्याविषयी एक वेगळा व्हिडिओ अवश्य बनवूया. मला वाटतं की भारतीय किचन किंवा स्वयंपाकाच्या ज्या पद्धती आहेत यांचा आरोग्यासाठी होणारा जो उपयोग आहे यावर आपण कितीही बोललो तरी ते कमी आहे. पण आपण आज थोडक्यात आपल्या मसाल्याच्या डब्यातल्या 6 उत्कृष्ट मसाल्यांची आयुर्वेदाच्या दृष्टीनं शास्त्रीय माहिती पाहिली आहे. आशा नाही तर मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना ही माहिती आवडेल, दैनंदिन जीवनात उपयोगी पडेल. आपण स्वयंपाकात हे घटक वापरतोच, पण त्यामागचं शास्त्र समजून घेतलं की जाणीवपूर्वक त्याचा वापर करता येतो. आणि हाच तर आपल्या चॅनलचा उद्देश आहे की शास्त्रीय आयुर्वेद सोप्या पद्धतीनं अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचावा आणि त्यामुळे सर्वांचं जीवन निरामय व्हावं. या आरोग्य यात्रेमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि ही शास्त्रीय माहिती अधिकाधिक जणांपर्यंत नक्की पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.